नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सगळ्यांचं चला जाऊ कवितेच्या गावा या आपल्या खास कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात PB news. घेऊन आलो आहे माझ्या दोन खास कविता आपल्यासाठी. पहिली कविता आहे ती आहे चळवळीच्या अनुषंगाने. गेली दीड दशक राज्यभरात बहुजन समाजाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर एकसंघ करू पाहणारी, बहुजनात महापुरुषांच्या विचारधारेवर वैचारिक परिवर्तन घडवू पाहणारी परिवर्तन एक लोकचळवळ कार्यरत आहे. या चळवळीच्या अनुषंगाने अनेकदा अनेक प्रश्न उपस्थित होतात. चळवळीची विचारधारा काय आहे, चळवळ कोणासाठी काम करते, चळवळीची रचना काय आहे, या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं वेळोवेळी आपण दिलेली आहे. चळवळीची संहिता आहे, अजेंडा आहे, झेंडा आहे, विचारधारा आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आजची पहिली कविता जी आहे ती आहे मी परिवर्तन चळवळ बोलते. पहिल्या कवितेचं शीर्षक आहे मी परिवर्तन चळवळ बोलते. मी संस्था संघटना नाही, तेथील निकष मज लावू नका. मी संस्था संघटना नाही, तेथील निकष मज लावू नका. निळ्या नभाखालील सर्वांचीच मी मर्यादा मज लावू नका. निळ्या नभाखालील सर्वांचीच मी मर्यादा मज लादू नका. मी परिवर्तन चळवळ बोलते. बहुजन हिताचा मंत्र माझा, बहुजन हिताचा मंत्र माझा, जाती धर्मात मज जखडू नका. बहुजन हिताचा मंत्र माझा, जाती धर्मात मज जखडू नका. प्रांतभेद, नवा जुना भेद मी पार करते. मी परिवर्तन चळवळ बोलते. कोणताही एक रंग मज फासू नका. कोणताही एक रंग मज फासू नका. मी निळा, केशरी, पिवळा, हिरवा, पांढरा या पंचरंगात रंगते. कोणताही एक रंग मज फासू नका. मी निळा, केशरी, पिवळा, हिरवा, पांढरा या पंचरंगात रंगते. मी सरितेची खळखळ घेऊन वाहते. मी सरितेची खळखळ घेऊन वाहते. मी परिवर्तन चळवळ बोलते. महिला पुरुष असा भेद नको. महिला पुरुष असा भेद नको. कोणाचाही द्वेष नको. महिला पुरुष असा भेद नको. कोणाचाही द्वेष नको. मी करुणेचा सागर आहे. मी करुणेचा सागर आहे. आईच्या डोळ्यातील माझ्यात माया असते. आईच्या डोळ्यातील माया माझ्यात माया असते. मी परिवर्तन चळवळ बोलते. माणसं कोणतीच वाईट नसतात. माणसं कोणतीच वाईट नसतात. ती वेगवेगळ्या विचारधारेने भाळलेली असतात. माणसं कोणतीच वाईट नसतात. ती वेगवेगळ्या विचारधारेने भाळलेली असतात. मी माणसावर नाही, विचारधारेवर प्रहार करते. मी माणसावर नाही, विचारधारेवर प्रहार करते. मी परिवर्तन चळवळ बोलते. मला व्यक्तिकेंद्रित करू नका. मला व्यक्तिकेंद्रित करू नका. माझ्यावर अधिकारही सांगू नका. मला व्यक्तिकेंद्रित करू नका. माझ्यावर अधिकारही सांगू नका. परिवर्तन विचारधारा ओळख माझी. परिवर्तन विचारधारा ओळख माझी. कोणीही एक व्यक्ती माझा चेहरा नसते. कोणीही एक व्यक्ती माझा चेहरा नसते. मी परिवर्तन चळवळ बोलते. तर ही होती पहिली कविता, मी परिवर्तन चळवळ बोलते.
चला 1 जुलैला, चला व्याड गावाला. चला 1 जुलैला, चला व्याड गावाला. सन्मानित करण्याला त्र्यंबक बोंडे दादाला.
सन्मानित करण्याला त्र्यंबक बोंडे दादाला.
सन्मानित करण्याला त्र्यंबक बोंडे दादाला.
चला 1 जुलैला, चला व्याड गावाला. चला 1 जुलैला, चला व्याड गावाला. सन्मानित करण्याला त्र्यंबक बोंडे दादाला.
सन्मानित करण्याला त्र्यंबक बोंडे दादाला. सन्मानित करण्याला.
माझी दुसरी कविता एका वेगळ्या धाटणीची आहे आणि समाजमनाला अंतर्मुख होऊन विचार करायला लावणारी आहे. जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा शेतकरी, जो अहोरात्र कष्ट करतो, आपला घाम गाळतो आणि या अवघ्या जगातील मानवासाठी धान्य पिकवत असतो, त्याचं जीवन काय आहे, त्याच्या जीवनात असणारी उदारकता. बऱ्याचदा आपण पाहतो काही शेतकरी आत्महत्या करतात कर्जापायी. बऱ्याचदा शेतात टाकलेला धान्य आहे त्यातून जो पीक येतं त्या पिकातून मिळणारा पैसा जे लागवड आहे तेवढं पण त्यात होत नाही आणि मग त्याच्या पुढे आत्महत्येपलीकडे दुसरा विषय येत नाही. परंतु जेव्हा एखादा शेतकरी हा अगदी टोकाचा विचार करतो, टोकाचा निर्णय घेतो आणि आपलं जीवन संपवतो, तेव्हा त्याची अर्धांगिनी, तिच्या मनाची काय अवस्था असेल, तिच्या मनाची काय घालमेल असेल, तिच्या मनाचा, तिच्या अंतर्मनाचा ठाव घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. कवितेचं शीर्षक आहे पेरणी. रातभर पावसाची धुमाकूळ आणि मनातील विचारांच्या विजेचा लखलखाट यांच्यात चढाओढ. रातभर पावसाची धुमाकूळ आणि मनातील विचारांच्या विजेचा लखलखाट यांच्यात चढाओढ. उजाडल्यावर गोठ्यातील बैलाच्या गळ्यातील घंट्याने विचाराची तंद्री तोडली. उजाडल्यावर गोठ्यातील बैलाच्या गळ्यातील घंट्याने विचाराची तंद्री तोडली. मनावरची निराशेची काजळी गळून पडून मनाचा लख्ख प्रकाश चमकला. मनावरची निराशेची काजळी गळून पडून मनाचा लख्ख प्रकाश चमकला. वाघिणीच्या काळजाने संकटावर मात करणाऱ्याचा निर्धाराच्या वज्रमुठी आवळल्या. वाघिणीच्या काळजाने संकटावर मात करण्याचा निर्धार करत वज्रमुठी आवळल्या. परिस्थितीच्या उभ्या डोंगराला धडक देण्यासाठी सज्ज. परिस्थितीच्या उभ्या डोंगराला धडक देण्यासाठी सज्ज. संकटे नवीन नव्हती. संकटे नवीन नव्हती. धन्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहून, धन्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहून जीवन मरणाचा संघर्ष चाललेला. आता फरक जमीन आसमानचा. आता फरक जमीन आसमानचा. तेव्हा भूमिका दुय्यम, आता आभाळच कोलमडलं. तेव्हा भूमिका दुय्यम, आता आभाळच कोलमडलं. महिना झाला, घरधनी रानात गेला, गेला तो कायमचाच. महिना झाला, घरधनी रानात गेला, गेला तो कायमचाच. बीबीच्या झाडास त्यानं गळफास लावला. बीबीच्या झाडास त्यानं गळफास लावला. सावकाराच्या कर्जाचा तगादा, सावकाराच्या कर्जाचा तगादा, सततची नापिकी, दुबार पेरणी, नकली बियाणं. सततची नापिकी, सावकाराच्या कर्जाचा तगादा, दुबार पेरणी, नकली बियाणं. मेहनतही वसूल न होणारे मालाचे भाव, सरकारचे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणारे धोरण. मेहनतही वसूल न होणारे मालाचे भाव, सरकारचे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचे धोरण याने तो खचला, अबोल झाला. उजवायला आलेली मुलगी, अधिकारी बनायचं थोरल्या मुलाचं स्वप्न. उजवायला आलेली मुलगी, अधिकारी बनायचं थोरल्या मुलाचं स्वप्न नि रोजचं मरून जगणं याचा भार सोसवला नाही. नि रोजचं मरून जगणं याचा भार त्याला सोसवला नाही. त्यातून पडलेलं टोकाचं पाऊल. ती सावरली, उठली, गावात गेली. ती सावरली, उठली, गावात गेली. गळ्यातील मणिडोरल्याची विल्हेवाट लावून, गळ्यातील मणिडोरल्याची विल्हेवाट लावून बी बियाणे खतांची तजवीज केली. तिने गळ्यातील मणिडोरल्याची विल्हेवाट लावून बी बियाणे खतांची तजवीज केली. मुलाने बैलगाडी जुंपली. मुलाने बैलगाडी जुंपली, माय लेकरं रानात पोचली. मुलाने बैलगाडी जुंपली, माय लेकरं रानात पोहोचली. मुलाने तिफन धरली. मुलाने तिफन धरली, माऊलीने पदर खोसला. मुलाने तिफन धरली, माऊलीने पदर खोसला. कमरेला ओटी बांधली.
माय लेकरं रानात पोहोचली, मुलाने तिफन धरली, माऊलीने पदर खोसला, कमरेला उटी बांधली, चाड्यावर मूठ ठेवून पेरती झाली. कमरेला उटी बांधली, चाड्यावर मूठ ठेवून पेरती झाली. रानात दाणे, रानात दाणे तर मनात स्वप्ने पेरत होती. ती माऊली रानात दाणे तर मनात स्वप्न पेरत होती. चाड्यावर मूठ ठेवून पेरती झाली. ती माऊली रानात दाणे तर मनात स्वप्न पेरत होती. सावकाराचा कर्जाचा फास मुक्त झाल्याची, सावकाराचा कर्जाचा पाश मुक्त झाल्याची, मुलीचे हात पिवळे झाल्याचे, सावकाराच्या कर्जाचा पाश मुक्त झाल्याचे, मुलीचे हात पिवळे झाल्याचे, मुलगा अधिकारी झाल्याचे. तर ही होती माझी दुसरी कविता पेरणी. साथी, आपणही या आगळ्या वेगळ्या चला जाऊ कवितेच्या गावा या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आपण आपल्या रचना पाठवा, आपल्या कविता पाठवा, त्याचा सुद्धा समावेश या कार्यक्रमात केला जाईल. कविता पाठवण्यासाठी संपर्क आहे मोबाईल नंबर 9834149302. भावांनो, कवितेविषयी आपला अभिप्राय द्या, प्रतिक्रिया कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत राहा, कारण हे चॅनल आपलं आहे, ते आपल्यालाच वाढवायचं आहे. बहुजनाचं प्रतिबिंब या चॅनलमध्ये आहे आणि आपण जनता का साथी बनून हे काम करतो आहे. चळवळीच्या चॅनलला अधिकाधिक लाईक करा, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या विषयासह लवकरच.